नमस्कार मित्रांनो, मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री विष्णूंचा आवडता महिना आहे. या महिन्यात विष्णूची पूजा आणि पाठ केले असता त्याच्या अगणित पुण्य मिळते असे समजले जाते. मार्गशीर्ष महिन्यात कसे पूजा पाठ करावे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. भगवान विष्णू आणि प्रभू श्रीराम हे विष्णूचे अवतार समजले जातात. त्यामुळे या महिन्यात विश्रामरक्षा, विष्णू सहस्त्रनामावली, भागवत ग्रंथ, भगवद्गीता वाचण्याचे अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे विष्णू भगवान प्रसन्न होऊन आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करतात असे समजले जाते. त्यामुळे जास्तीत जास्त त्यांचं स्मरण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये केले जाते. म्हणूनच या महिन्यात लक्ष्मीपूजन, चंपाषष्ठी, दत्त जयंती, गीता जयंती असे सर्व महत्त्वाचे सण येतात. मार्गशीर्ष महिना, या महिन्यात खोटे बोलणे टाळावे. इतरांची निंदा, नालसी, मनातील द्वेष कट करा. या गोष्टी सर्व जास्तीत जास्त मौन धरा, मौन राहण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे मानसिक शांती मिळताना दिसते. या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. या मंत्राचे इतके सामर्थ्य आहे की जपताना वाईट वासना, विचार निघून जातात आणि माणसाच्या हातून वाईट करणे होत नाहीत. भगवद्गीता वाचताना त्या श्लोकाची एक शक्ती माणसाला नवसंजीवनी देते. या महिन्यातील पूजापाठ मनुष्याला सुखशांती, समाधान देऊन मनातील वासना घालवते. हीच शक्ती माणसाला जगण्याचे धैर्य व बळ देताना दिसते. सगळ्या महिन्यांमध्ये हा महिना श्रेष्ठ समजला गेलेला आहे. मार्ग म्हणजे जीवनाला वेगळा आकार देऊन मनातील वासना दूर करणे आणि शीर्ष म्हणजे मन व आत्मा नितळ स्वच्छ झाल्यामुळे ती देवाला अर्पण करणे म्हणजेच मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिन्याची महती, का करावे पूजापाठ, कोणत्या मंत्राचे पठण देईल संजीवनी. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री विष्णूंचा आवडता महिना आहे. या महिन्यात विष्णूंची पूजा आणि पाठ केली असता त्याच्या अगणित पुण्य मिळते असे समजले जाते. मार्गशीर्ष महिन्यात कसे करावे पूजापाठ, चला तर या आता जाणून घेऊया. सर्व मासांमध्ये श्रेष्ठ असलेला हा मार्गशीर्ष महिना. या महिन्याच्या पौर्णिमेस किंवा मागे पुढे मृग शीर्ष नक्षत्र असते. केशव ही या महिन्याची अधिदेवता असते. या महिन्यात वैद्य पक्षात धनुमासाला सुरुवात होताना दिसते. धनुराशी सूर्य गेल्यानंतर मकर संक्रमणापर्यंत सूर्य धनुराशीमध्ये असतो. देव उत्थान एकादशी झालेली असल्याने देवतांचा दिवस सुरू झालेला असतो.
व हा देवतांचा ब्रह्ममुहूर्त समजला जातो. या दरम्यान सूर्य उपासना देखील महत्त्वाची समजली गेलेली आहे. पौराणिक कथेनुसार या महिन्यात महापद्म आणि कर्कोटक नावाचे दोन नाग आणि वात नावाचे दोन राक्षस, ताक्षर्य आणि अरिष्ट नेहमी नावाचे दोन यक्ष, अंशु आणि बग नावाचे दोन आदित्य, चित्रांगद आणि अरण आयु नावाचे दोन गंधर्व, सहा आणि सदस्य नावाचे दोन अप्सरा, कुतू आणि कश्यप नावाचे दोन ऋषी सूर्याच्या रथांबरोबर मार्गक्रमण करत असतात अशी मान्यता आहे. मकर संक्रांतीपर्यंत रोज सूर्योदयाबरोबर देवाला आणि सूर्याला गुळपोळी, खिचडी, भाकरीची, बाजरीची भाकरी, लोणी असा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस म्हणजे देवदिवाळी किंवा मोठी दिवाळी. चित्पावन ब्राह्मणांमध्ये कुलदैवत, ग्रामदैवत यांची उपासना करण्याचा हा दिवस समजला जातो. या दिवशी वडे, घारगे, आंबोळी यांचा नैवेद्य असतो. याशिवाय गावातील प्रमुख देवता जसे की वेतोबा, ग्रामदैवत, उपदेवता, महापुरुष यांच्या यात्रा याच कालावधीमध्ये असतात. त्यांच्याबरोबर कुटुंबातील काही इतरांना देखील नैवेद्य देण्याची प्रथा काही ठिकाणी असते. सर्व देवता यांचे रक्षण करण्याबद्दल एक कृतज्ञता म्हणून त्यांना नैवेद्य, त्यांच्या आवडीच्या वस्तू चढवण्याची प्रथा आहे. याच दिवशी मल्हारी मार्तंड याचे नवरात्र देखील सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत चंपाषष्ठीचे 6 दिवस नवरात्र असते. जेजुरीला मोठ्या प्रमाणावर उत्सव होतो. कुलाचाराप्रमाणे पूजेत सुकट आणि टाक असतात. नवरात्राप्रमाणे रोज एक माळा चढवण्याची प्रथा आहे. घाटावर दिवे लावण्यात येतात, नंदादीप लावण्यात येतात. मार्तंड अवतार. या दिवशी म्हणे सूर मला सूर दैत्याचा संवाद करण्यापूर्वी भगवान शंकरांनी मार्तंड भैरव अवतार धारण केला होता. या युद्धात विजय मिळवण्यासाठी सप्तर्षींनी एक प्रतिष्ठान केले होते. त्याचेच प्रतीक म्हणून चंपाषष्ठीला नैवेद्य चढवला जातो. त्याला तळी भरणे असे देखील म्हणतात. भंडारा उधळला जातो. ड्युटी आणि बुदली घेऊन आरती केली जाते. चारी दिशांना खोबऱ्याची वाटी आणि हळदीचा भंडारा केला जातो. दत्तात्रेयांचा जन्म. मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमेला मृग नक्षत्रावर जगद्गुरू दत्तात्रय यांचा जन्म झालेला आहे. त्या दिवशी दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात सर्व ठिकाणी साजरा केला जातो. शुद्ध अष्टमीपासून ते पौर्णिमेपर्यंत दत्त नवरात्र असते. या काळात कोरडी भिक्षा मागणे, सत्य दत्त पूजा, गुरुचरित्र पारायण या गोष्टी केल्या जातात.
मध्यानकाळी किंवा संध्याकाळी दत्त जन्मोत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्येला वेळ अमावस्या म्हणून समजले जाते. वेळ म्हणजे खरा मूळ कानडी शब्द येळ. पेरणीनंतर येणारी सातवी अमावस्या या त्या दिवशी सर्व शेतकामास लागणाऱ्या गोष्टींची पूजा केली जाते. ज्वारी बाजरीचे उंडे, पुरणपोळी, सर्व भाज्या एकत्रित बनवून भाजी बनवली जाते. शेतामध्ये ही भाजी नवीन धान्याची पूजा करून उत्सव साजरा केला जातो. पंचमहाभूतांचे प्रतीक म्हणून पाच खडे ठेवून त्याची पूजा केली जाते. एकूणच मार्गशीर्ष महिन्यातील हे सगळे दिवस सुखासमाधान आणि समृद्धीचे समजले जाते. वातावरणात देखील गारठा वाढू लागलेला असतो. शास्त्रीयदृष्ट्या मार्गशीर्ष महिन्यात सूर्य धनुराशीत गेलेला असतो, म्हणूनच याला धनुर्मास किंवा धुंदरमास असे म्हटले गेलेले आहे. आयुर्वेदानुसार मकर संक्रमणाच्या आधी हेमंत ऋतूमध्ये येणारे आहे. या धनुर्मासा सामान्य मासात लोकांचा जठराग्नी प्रदीप्त झालेला असतो. भल्या पहाटे उठून या ऋतूमध्ये मिळणाऱ्या भाज्या, बाजरी, सर्व धान्य खाणे हे महत्त्वाचे समजले जाते. या ऋतूमध्ये पचायला जड असणारे अन्न सहजपणे पचले जाते. या ऋतूमध्ये सकाळी जेवण करणे म्हणजे राजस समजले जाते. वर्षभर खाण्यातून मिळणारी एनर्जी आपल्याला या एका महिन्यातल्या खाण्यातून मिळवता येते, असे हे प्रचंड महत्त्व या महिन्याचे आपल्याला पूर्वजांकडून समजले गेलेले आहे. या ऋतूमध्ये मिळणाऱ्या गवार, फरसबी, वांगी, मटार अशा लेकूरवाळ्या भाज्या, बाजरीचे पीठ आणि त्यांची सहज होणारी पचनक्रिया, अन्न हे पूर्ण ब्रह्म हे वैज्ञानिक दृष्टीने समजले गेलेले तत्व आहे. सध्याचा समाज हा फुडी म्हणून समजला गेलेला आहे. मार्गशीर्ष महिना विष्णूला समर्पित केला गेला आहे, परंतु त्याबरोबरच लक्ष्मीची उपासना देखील महत्त्वाची समजली जाते. म्हणून गुरुवारी महालक्ष्मीचे व्रतपूजा केली जाते. कहाणी वाचून पुरणाचा स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला जातो. या महिन्याला खरं मास असे देखील म्हटले गेलेले आहे. अशी या मार्गशीर्ष महिन्याची महती आहे. भारतीय संस्कृतीच्या इतिहासात ज्या ज्या काही गोष्टी आपण पाळतो ते आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. त्यासाठी मार्गशीर्ष महिना आणि त्याबद्दलची माहिती सर्वांना आवडली असेल तर नक्की कमेंट करून शेअर करावे. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.